आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब हे राज्य मंत्रिमंडळामध्ये बै मंत्री आहेत, त्याच्यामुळे जरूर त्यांनी हक्कभंगाच्या बाबतीत जो काय त्यांनी मुद्दा मांडला आहे तो त्यांचा अधिकार आहे, वैधानिक अधिकार आहे, त्यामुळे त्या बाबतीतला त्यांनी ते निर्णय घेऊ शकतात. पण माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी फक्त रोहा नगरपालिकेच्याच सी ओंवर हक्कभंग न आणता अलिबागचे सुद्धा जे सी ओ आहेत, ज्यांनी अशाच प्रकारे नगरपालिकेच्या कार्यक्रमाची, म्हणजे हे तर अडतीस छत्तीस कोटीचं काम शहर सभागृहाचं होतं, जे अलिबाग नगरपालिकेचं जवळपास पंच्याऐंशी कोटी रुपयाचं काम मत्स्यालयाचं नव्याने त्या ठिकाणी सुरू आहे, ज्याचं भूमिपूजन एकतीस जानेवारीला महेंद्र दळवी साहेबांच्या हस्ते झालं. ती जर पाटी पाहिली किंवा त्याचं जर पूर्ण निमंत्रण पत्रिका आपण पाहिली तर त्या ठिकाणी प्रोटोकॉल पाळलेला गेलेला नव्हता. त्यामुळे खरं तर त्यांनी आधी त्यांच्या असलेल्या आमदारांवर, म्हणजे आज महेंद्र दळवी साहेब सेनेचे आमदार आहेत, तिथे म्हणजे महायुतीचे जरी आमदार असतील तरी शिवसेनेचे आमदार आहेत, भरत शेठ च्या नेतृत्वाखाली काम करतात, आज तेच त्यांच्या नेत्याचा मान सन्मान ठेवत नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंडळींकडनं मानसन्मानाची अपेक्षा करता आम्ही तर सर्वांचाच मानसन्मान राखण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करतो, पण प्रथमतः त्या बाबतीतसुद्धा त्यांनी विचार करावा. पोलादपूरला झालेल्या मध्यंतरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भूमिपूजनाची पाटीसुद्धा आपण जरूर पाहावी. तिथे तोसुद्धा शासकीयच कार्यक्रम होता, तोसुद्धा काय कोणाच्या खिशातनं काय ते प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत कोणी बांधलेली नव्हती, मग त्या ठिकाणीसुद्धा प्रोटोकॉल किती पाळला गेला. आता जवळपास एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी देऊन साळाव ते रेवदंडा ब्रिज त्या ठिकाणी होतो आहे, त्या बाबतीतसुद्धा भूमिपूजनाच्या बाबतीत तशाच प्रकारे केलं. म्हणजे मान्य मुख्यमंत्री महोदयांचा कुठे उल्लेख नाही, मान्य उपमुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, यांचा कोणाचाही उल्लेख नाही. ना लोकसभेचे खासदार तटकरे साहेब, ना राज्यसभेचे खासदार धैर्यशील दादा, ना मा मंत्री आदित्यताई, कोणाचाही उल्लेख नाही. मग त्यांच्या ठिकाणी ते सांगतील तो प्रोटोकॉल रोहा नगरपालिकेत किंवा रोहाचा कार्यक्रम असेल त्यालाच फक्त प्रोटोकॉल लागू का, हा माझा प्रश्न आहे.